संदीप्या, ए संदीप्या.
मित्रांनो, आपल्या सह्याद्रीचा सुंदर रूप तर तुम्ही खूप वेळा बघितलाच असेल, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे याच सह्याद्रीचा एक भयानक रौद्र रूप. हा आहे मित्रांनो गोरखगड. या किल्ल्याची तुलना बाकीच्या किल्ल्यांशी केलात तर हरिहर किल्ला आणि कलावंतीण दुर्ग किल्ला बरोबरीला बघायला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या सुंदर किल्ल्याबद्दलची माहिती आणि त्यासोबत बघणार आहोत काही थ्रिलिंग ड्रोन शॉट्स.
पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी असेल तर बेटर आहे, पण पाणी भरून घेऊ शकतो. एवढं खतरनाक आहे ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण भटकंतीला आलो आहे आणि आपल्यासमोरच गोरखगड आहे आणि आज आपण गोरखगडाची ट्रेक करणार आहोत. आता संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि आपण ट्रेकिंगला सुरुवात करतोय.
आपण प्रवेशद्वारापासून आतमध्ये गेलो की समोरच आपल्याला गोरक्षनाथांचं मंदिर बघायला मिळेल. गोरखगड हा किल्ला भीमाशंकर अभयारण्यामध्ये बसलेला आहे आणि हा किल्ला मुंबईपासून जवळपास 95 ते 100 किलोमीटर आणि पुण्यापासून जवळपास 150 किलोमीटर अंतरावरती आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी एक डेहरी नावाचं गाव आहे, जे की मुरबाडपासून फक्त 25 किलोमीटर अंतरावरती आहे. डेहरी गावापर्यंत तुम्ही स्वतःच्या वाहनांनी सहजरित्या पोहोचू शकता, पण जर तुमच्याकडे स्वतःचं वाहन नसेल तरीसुद्धा इथं येणं खूप सोपं आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिलेली आहे, ती तुम्ही एकदा बघून घ्या.
मित्रांनो, मंदिराच्या उजव्या बाजूने आपण आलो ना की अशी पायवाट लागते आणि सरळ सरळ पायवाट आहे. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे I think इकडून गुराढोरं जातात वरती, त्यामुळे पायवाट क्लिअर अशी दिसते. थोडंसंच वरती आलो, एक 10 मिनटं वरती आलो आणि खूप जास्त थकायला झाले.
गडाच्या पायथ्याशी असलेल्या डेहरी गाव ते गडाचं शेवटचं टोक यामध्ये जास्त असं काही अंतर नव्हतं, परंतु इथली चढाई एवढी स्टीप होती की त्यामुळे 5-5 मिनिटांनी थकायला होत होतं.
मित्रांनो, मंदिरापासून आपला ट्रेक चालू होतो आणि ट्रेक डायरेक्ट चढाण आहे, म्हणजे मंदिरापासून डायरेक्ट चढ लागतो आणि त्यानंतर एक 10-15 मिनटं आपण पुढे आलो ना ट्रेक करत करत की असा डायरेक्ट प्लेन रोड लागतो आहे आणि त्यानंतर थोडं बरं वाटतं आहे. प्लेन रोड आहे म्हणून थोडं बरं वाटतं आहे, नाहीतर डायरेक्ट आम्हाला दमायला झालं होतं. ॲक्च्युली आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आमचा विचार आहे की वरती जाऊन कॅम्पिंग करायची, त्यामुळे आमच्याकडे थोडंफार सामानसुद्धा आहे, जास्त नाही आहे, ओव्हरलोड असं सामान नाही आहे. नॉर्मल जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढंच सामान आहे, कारण ट्रेक थोडं हार्ड आहे, त्याप्रमाणेच आम्ही सामान घेऊन आलो आहे. पण थकायला खूप जास्त होतं आहे. मित्रांनो, आपण या रूटने सरळ येऊ आणि या रूटने आल्यानंतर तुम्हाला इथे एक कचराकुंडी बघायला भेटेल. चिऊताई आहे आपली आणि त्याच्यावरतीच बघा लिहिलेलं आहे गडाकडे, म्हणजे हा जो रस्ता आहे तो गडाकडे जातो. आणि त्याचबरोबर हीच ती झाडं आहेत ज्याचा या पावसाळ्यामध्ये खूप जास्त क्रेज होता, म्हणजेच कारवीची फुलं. आणि ऑलमोस्ट सर्व झाडं सुकलेली आहेत. काय तो क्रेज होता त्या पावसाळ्यामध्ये, प्रत्येकजण ह्या फुलांना बघण्यासाठी आपल्या घरातून बाहेर पडत होता. मित्रांनो, थोडं पुढे आलो आपण आणि आपल्याला अजून एक चिऊताई दिसले, त्याच्यावरती गडाकडे असं एक ॲरो दिलेला आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला भीमाशंकर अभयारण्य असं लिहिलेलं आहे. वा, फाटी तोडायचं काम चालू आहे सध्या इकडे. हे बघा, उन्हाळा चालू झाला की हीच कामं असतात, फाटी तोडणे, त्याचबरोबर कवल तोडणे आणि या पूर्ण जंगलामध्ये ती सध्या कामं चालू आहेत. आता आपल्याला आपलं डेस्टिनेशन दिसतंय, म्हणजेच हे बघा आपल्याला इथपर्यंत पोचायचं आहे आणि सध्या आपण इथे आहोत.
खूप स्ट्रीप आहे, चढताना नाकी नऊ येते आणि 5-5 मिनिटाने ही अशी वेळ येते. कसं वाटतंय?
फर्स्ट टाइम एवढ्या शॉर्ट ट्रेकला थोडं थकायला झालं आहे.
ते सुद्धा कमी वेळामध्ये. अवघा अर्धा तास झाला असेल आम्ही ट्रेक चालू केला आहे.
पायथ्याशी पोचलो आपण.
हे अजून एवढं चढायचं आहे आणि आपले लोकेशन
आम्ही घाई एवढी करतोय कारण आम्हाला सनसेट मिस नाही करायचा.
सूर्य ऑलमोस्ट मावळायला आला आहे, इथून दिसत नाही आहे, पण 5:30 होऊन गेलेत, त्यामुळे कधीही मावळेल. सो चला निघूया फटाफट. फायनली मित्रांनो या पठारापर्यंत पोहोचलो आहे. ऑलमोस्ट आपली 30 to 40% trek complete झालं आहे आणि इथून बसण्यासाठी खूप चांगली जागा आहे आणि परफेक्ट असा व्ह्यू इथून बघायला मिळतोय. Wow, what a sunset. आणि या साईडला डोंगर रांगा आपल्या सह्याद्रीच्या. वाव. मित्रांनो ह्या बाजूने आपण आलो आणि ही जी वाट आहे ती आपल्याला गोरखगडाच्या स्टेअरकेसपाशी पोहोचवते आणि त्याच्यामध्येच आपल्याला मंदिर लागतं. हे बघा, हे देवीचं मंदिर आहे, पण स्त्रियांना प्रवेश नाही, म्हणजे इथे लिहिलेलं आहे साफ साफ की स्त्रियांनी प्रवेश करू नये. का याचं कारण मलासुद्धा माहीत नाही. हे बघा, देवीचं मंदिर आहे आणि जस्ट त्या देवीच्या मंदिरासमोरच इथे समाधी आहे. इथे त्याचसोबत इथे दिवासुद्धा आहे.
काहीसा असा व्ह्यू आहे इथला. आणि त्यानंतर इथून आपण पुढे आलो की आपण थोडक्यात समजू शकतो की इथे गोरखगडाचा पायथा आहे, म्हणजे इथून आपला गोरखगड प्रॉपर चालू होतो ट्रेकिंग. हे बघा लिहिलेलं आहे किल्ले गोरखगडाकडे. आणि मंदिरापासून थोडं पुढे आलो की हा बघा इथे बांधकाम केलेलं आहे थोडंफार, आणि बांधकामाच्या मध्येच झाड उगवलं आहे. बघा किती भारी वाटतोय. आणि भलं मोठं असं झाड आहे, त्याची मुळं जी आहेत ती त्या पूर्ण बांधकामाच्या आतून बाहेर आलेत. वाव, बघायला खूप छान वाटतंय. 6 वाजून 15 मिनटं झालेत आणि आपल्याला टॉपपर्यंत पोहोचेपर्यंत मला वाटतंय पूर्ण पूर्ण अंधार होईल. आणि वरती जे महादेवाचं मंदिर आहे तिथेपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि तिथे आपल्याला टेंट लावायचं आहे. जो पुढचा जो हार्ड स्ट्रेच आहे तो आपल्याला अंधारामध्येच करावा लागेल. बघूया किती वाजता आहेत, कारण पटापट एवढं पण जाता येत नाही आहे, कारण खूप दमायला होते. तिथे मंदिर आहे, तिथून असा वळसा घेत आपण पुढे आलो की इथे स्टेअरकेस चालू होतात. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या ह्या खूप नॉर्मल आहेत, एवढं काही डिफिकल्ट नाही आहे. पण इथून आपण केव्सच्या पुढे गेलो की खूप बेकार स्ट्रेच आहे, स्टीप अशा पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे अंधार झाला तर खूप प्रॉब्लेम होईल. आता चढताना खूप प्रॉब्लेम होतील. हळूहळू काळजीपूर्वक चढावं लागेल, कारण तुमची एक चूक तुम्हाला कुठपर्यंत पोहोचवेल याची काहीच गॅरंटी नाही. त्यामुळे आपण जर कॅमेरा यूज करतो आहे, एका हाताने कॅमेरा यूज करतो आणि एका हाताने आपण एका हाताचा आपण वापर हेल्पसाठी करतो, त्यामुळे हळूहळू काळजीपूर्वक कोणती घाई न करता हळूहळू चढायचं.
चढावं लागेल. बॅग पण आहे माझ्याकडे बघा, काळजी करून
मस्त असं गार गार फील होतं आहे वरती आल्याबरोबर. जेव्हा आतमध्ये जंगलामध्ये होतो तेव्हा असं गरम अंगामधून हीट मारत होती, जसं वरती आलो तसं एकदम थंड थंड वाटायला लागलं.
डेंजर आहे पावसामध्ये इकडे खूप
एक फायदा चांगला आहे की आम्ही संध्याकाळची ट्रॅकिंग करतोय, जर भर उन्हामध्ये आपण ट्रेक करत असतो तर हालत अजून खराब झाली असती. वाव, मस्त वाटतंय. सुकून ज्याला म्हणतात ना ते हेच सह्याद्रीमधलं सुकून.
थोडं पुढे आलो की इथेच बोर्ड लागला आहे पाण्याच्या टाकी म्हणून. आता पाण्याची टाकी या बोर्डाच्या पुढे आहेत, ते बघायला चाललो आहे कारण पाण्याची खूप गरज आहे आम्हाला. येताना आम्ही फक्त 2 बिसलेरीच्या बॉटल आणल्या होत्या आणि त्यापैकी एक बॉटल संपले ऑलरेडी आणि एकच उरले, त्याच्यामध्ये पूर्ण रात्र काढायची. पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी असेल तर बेटर आहे, आपण पाणी भरून घेऊ शकतो. बघा एवढं खतरनाक आहे ना, पाय स्लिप झालं तर काम खतम.
हे पाणी खराब नसणार.
पावसाळ्यामध्ये खूप बेकार ट्रेक असेल ही. उन्हाळ्यामध्ये आहे म्हणून एवढं काहीच नाही वाटत आहे, कारण पूर्ण दगड जे कातळ आहे ते सुकलेलं आहे. आणि बघा इथेच पाण्याच्या टाकी आहेत.
हे पाणी आहे, पण हे पाणी आता यूज करू शकतो. बॉटल भरून घेऊ आणि हे पाणी उकळून पिऊ शकतो.
तसं तर आम्ही उकळून पियत नाही, जे सह्याद्रीतलं पाणी आहे ते आम्ही डायरेक्ट पाणी पितो,
पण ना हे ह्याच्यात ऊन पडतंय म्हणजे हे पाणी चांगलं आहे.
थंडगार पाणी असतं काहीच.
जिकडे सूर्याचे किरण तिकडे पाणी चांगलं असणार.
ठीक आहे, पाणी भरूया आपण आणि लगेच पुढे जाऊया. ओके, सो पाणी भरूया आपण.
आपला आदित्य पाणी भरतो इथे.
थोडं साफ केलं ना वरचं जी लेअर बनलेली असते कचऱ्याची, ती साफ केली की पाणी आपल्याला क्लिअर मिळतं. तुम्हाला दाखवतो, बॉटलमध्ये थोडाही कचरा गेलेला नसेल.
थोडं हिरवं आहे, ठीक आहे, चालून जाईल.
थोडं ग्रीन आहे.
मित्रांनो, पाण्याच्या टाक्यांपासून आपण थोडे पुढे आलो की आपल्याला गडाचा मुख्य दरवाजा बघायला मिळतो. काळोख खूप झालेला आणि याच्या पुढची उरलेली ट्रेक आम्हाला अंधारामध्ये करायची होती. थोडी भीती देखील वाटत होती, कारण याआधी एवढी हार्ड ट्रेक आम्ही अंधारामध्ये कधीच केली नव्हती.
फायनली आपण दरवाजाजवळ पोचलो आहे. आपल्या मागे आहे दरवाजा. ओके, सो इथून अजून एक पॅच आहे बाकी, तो अजून थ्रिलिंग आहे. बघूया. वाव, खूप भारी वाटतं. काळोख झालं आहे त्याच्यामुळे काहीच दिसत नाही आहे. कॅमेऱ्याच्या लाईटवरती हे जे काही दिसतंय ते बस एवढंच. माझी शॅडो तुम्हाला इथे मागे दिसत असेल. पूर्ण अंधार आहे दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर, कारण वरती सुद्धा पूर्ण कातळ आहे आणि बस इथून थोडं वरती गॅप दिसतंय. ओके,
इकडे गुफा आहे, म्हणजे छोटंसं हे आहे.
दरवाजामधून वरती आलो की जस्ट थोडं पुढे एक छोटीशी गुफा आहे.
पण हां, पावसाळ्यामध्ये वगैरे आपण आलो आणि इथे आल्यानंतर पाऊस स्टार्ट झाला तर थोडाफार आपल्याला या गुफेचा आसरा मिळू शकतो पावसापासून. वाव, मस्त वाटतं. आणि समोरच आपले आहे मच्छिंद्रगड. हा आहे गोरखगड आणि समोर मच्छिंद्रगड. हां चल जाऊ दे. मला वाटतं पहिल्यांदा मी यावेळी रात्री ट्रेक करत असू. लेट निघालो होतो त्याच्यामुळेच, पण काय नाही, परफेक्ट असं कामाचं टायमिंग मॅनेज करून आम्ही निघालो होतो, त्याच्यामुळे आम्हाला लेट झालं. पण पहिल्यांदा नाईटची ट्रेक करतो आहे. आता हा जो मोठा पिनाकल आहे ना, तिथे आम्हाला जायला रस्ता भेटत नाही वरती. इथे पुढे ज्या गुफा होत्या त्या गुफेपासून आम्ही या वाटेन सरळ पुढे आलो. आता पुढे जातो आहे, संदीप पुढे गेला आहे. ओ बापरे, आरामात सांभाळून सांभाळून. संदीप या, ए संदीप या. No call. हा नक्की गेला कुठून. ओके, बापरे, आलो आलो. बापरे, इथे खूप डेंजर आहे. ॲक्च्युली जो गवत आहे ना, तो गवत खूप स्लिपरी झाला आहे. कुठून आहे रे वाट? हा, ओ हो, काय शिड्या आहेत का?
इथून वरती जायचंय.
अरे बाबा,
लोखंडी शिडी
हे लास्ट पॉईंट आहे आपला आणि तो खूप रिस्की आहे.
लास्ट आहे. चल हॅलो,
ओके चलो, let's go guys.
मग पकडायला जागा नाही.
ओके. अरे बाबा, हे शिडी बिल्डिंग वगैरे आहे की नाही खालून?
वेळ वेळ आरामात जरा, आरामात शूट घेतो एक मिनिट. हात का थरथरायला लागले. नाही लास्ट पॅच आहे.
हा, हालत खूप खराब झाली, रोड मिळत नाही इकडचा, जो लास्ट पिनॅकल आहे तिथला. अरे मग हाच तर मेन आहे. बाबो बाबो, हम कैसा जाए हमको पता नहीं.
ही सरळ करते
एकदम आरामात निवांत, मागे लोड आहे त्यामुळे आरामात जा.
नाही, पकडून पकडून.
हां, पकडून पकडून आरामात.
नाही, खाचे दिलेले आहेत हे बघ, पकडून
हां, दिलेले आहेत ते, त्याचं काही टेन्शन नाही. फक्त कसं लोड मागे आहे ना बॅग असल्यामुळे. आधी जाऊ दे, संदीपला जाऊ दे आधी, मग आपण निवांत जाऊया.
खाचे ते खाच्या दिलेले आहे.
हा, वा वा वा, काही म्हणा पण काम मॅनेज करून वेळ काढून आम्ही आलो इथे, पण ते वर्थ आहे एकदम. तुम्ही बोललात ना तर 85 to 90 डिग्रीचं पूर्ण स्टेअरकेस आहेत. बापरे, हे खाचे खूप इम्पॉर्टंट आहेत. हे नसते तर आमचं काय झालं असतं. बापरे.
अरे अरे
हा हा, होय हळू.
म्हणजे हळू
अरे टेंट लागतोय फक्त, टेंट बॅगेच्या बाहेर आहे ना थोडा.
हळू
येताना खूप प्रॉब्लेम होतील.
रिवर्स यावं लागेल, रिवर्स.
हां, रिवर्स यावं लागेल, कारण बॅग प्रत्येक वेळी अटकेल प्रत्येक पायऱ्यांना. हां, wow,
वजन कुठे ठेव,
oh my God, कमर टेढ़ी हो गई भाई. डायरेक्ट वरती आलो आणि गुफा लागली. अजून थोडाफार पॅच मला वाटते बाकी. आणि हे बघा,
मोबाईल खाली जाईल.
तो नाही मोबाईल खिशात ठेव, फालतू गिरू नको. आई हो, अजून वर सरळ आहे.
मैं कहाँ आके फंस गया माँ, माँ मैं कहाँ आके फंस गया.
ए भाई, तू असं दणकवतो ना, माका भीती वाटतं.
वाव, ही मस्त ग्रीप दिली आहे रे. हे बघ, प्रॉपर अशी ग्रीप बनली.
या त्या ठिकाणी नाही आहे, इथे ग्रिपच नाही पकडायला.
हा जाऊ जाऊ, चौकात जाऊ दे आरामात एकदम रेस्ट करून.
काय रेस्ट करू?
ठीक आहे, टॉर्च दाखवतो तुला.
थांब, वरची ग्रिप पकड, वरची ग्रिप. मोबाईल ठेव खिशात, इथे ग्रिपच नाही पकडायला. आला मोबाईल खिशात ठेवला ना, वरती ग्रिप आहे.
हे परफेक्ट आहे.
फायनली मित्रांनो, आम्ही गडाच्या शेवटच्या पॉईंटला पोहोचलो आणि बघतो तर काय,
पहिला विचार येतात ना पूर्ण आहे डायरेक्ट इथे आहे बघ.
हां ओके.
खूप भयानक असा वारा सुटलेला.
ए भाई भाई
मित्रांनो, आता आम्ही वरती पोहोचलोय. कितीला पाहिजे आहोत? 8 वाजून 15 मिनिटं झाले, ऑलमोस्ट 8:30 झालेत. आणि वरती आल्यानंतर एक गोष्ट बेकार बघायला मिळाली, ती म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात हवा सुटली. तुम्हाला दाखवतो, बघा, खूप तुफान अशी हवा सुटले. हा, झाडे वगैरे एवढी हलतायत आणि आवाजावरून तुम्हाला समजत असेल की किती मोठ्या प्रमाणात आवाज उठले. फ्लॅग कोणत्या प्रकारे फडकतोय हे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये आम्हाला एकच प्रश्न पडला आहे, तो म्हणजे की टेंट कसा लावायचा, कारण आमच्याकडे जो टेंट आहे तो टेंट आहे, हार्ड ट्रेक होता, त्याच्यामुळे मला टेंट आता येईल असा आमचा टेंट लोकल टेंट आहे, त्याच्यामुळे तो इथे एवढ्या हवेमध्ये सर्वाईव्ह करेल, स्टेबल राहील याची काहीच गॅरंटी नाही. त्याच्यामुळे ट्राय करू.
वारा खूप सुटलेला आणि आम्हाला एकच प्रश्न पडलेला, तो म्हणजे टेंट कसा लावायचा आणि कुठे लावायचा. थोडा वेळ वाट पाहिली, पण वारा काही कमी होण्याचं नाव घेत नव्हता. शेवटी मंदिराच्या समोरच कसाबसा आम्ही टेंट उभा केला आणि आजची पूर्ण रात्र आम्ही या टेंटमध्ये काढली.
नाही
मारू काय बोल.
लाईट नाही त्यामुळे म्हटलं. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजलेत आणि आपल्या मागच्या बाजूने सूर्य उगवतोय. अजूनसुद्धा तुम्हाला वाऱ्याचा आवाज येत असेल. वारा खूप भयानक आहे. रात्रभर असाच वारा होता, अजिबात वारा थांबला नव्हता. आणि आम्ही जस्ट मंदिराच्या समोरच टेंट लावून मस्तपैकी झोपलो. झोप निवांत लागली, काहीच असा त्रास नाही झाला. सकाळी बरोबर 5 वाजता उठलो मी. 5 वाजता उठल्यापासून मी सूर्य उगवण्याची वाट बघतोय. सूर्य हळूहळू वरती येतोय. तर मस्त असं तुम्हाला टाइमलॅप्स दाखवतो.
मित्रांनो, काल रात्री वरती यायला खूप लेट झालेला, त्याच्यामुळे काळोखामध्ये असं काही व्यवस्थित दाखवू शकलो नाही. आपल्या समोर आहे मच्छिंद्रगड आणि काल आपण इथूनच वरती आलो. इथून वरती आलो की समोरच मंदिर लागेल. मंदिरापाशी तुम्हाला नेतो आणि मंदिरामधले तुम्हाला थोडेफार शॉट दाखवतो. त्या बाजूने सूर्य उगवलाय नाही अजून, पण आकाश एकदम बघण्यासारखं झालंय. मित्रांनो, दरवाजापासून जो पायऱ्यांचा पॅच होता आणि गेलो की आपल्याला मंदिर लागेल. हा व्हिडिओ आपण आता इथे एक अर्ध्या तासामध्ये खाली उतरू. हवा खूप जास्त आहे, मे बी तुम्हाला आवाज क्लिअर येत नसेल, पण ठीक आहे, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. काही कारणास्तव मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो कमेंट करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचेल. अशाच आपल्या काहीशा ट्रेकिंग, कॅम्पिंग किंवा बाईक रायडिंगचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात, सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच काहीतरी एका.